नमस्कार, ही माझ्या गावाकडची नदी बेनितुरा. मराठवाडा दुष्काळी म्हणतात ना, हे नदी तुडुंबाशी बेनतुरा नदी. कदेर गावची जीवनवाहिनी म्हणजे बेनतुरा. ह्या गावच्या न नदीवर संपूर्ण कदेर. निसर्गरम्य असं मराठवाडा मित्रांनो. एकदा तरी मराठवाड्याचा भाग बघावा मित्रांनो. उन्हाळ्यात तुम्ही बैठला असाल ही नदी, आणि आता पण बघून घ्या ही नदी बेनतुरा. झाडावर लपलेलं माझं गाव. एक जुनी कविता मित्रांनो, माझे घर म्हणून किंवा माझे गाव. पलीकडे ओढ्यावर माझे कदेर गाव ते सुंदर, झाडाझुडपात आहे माझे गाव ते सुंदर, झाडाझुडपातून जाते चिमुकली ही जवात, मला उडून आहे ते माझ्या गावाशी थेट. ह्या उक्तीप्रमाणे मित्रांनो, खरंच शेतकरी खरंच नशिबान असतात. बघा ही गोमाता कसं निसर्गरम्य वातावरणात चरायली बघा. सायंकाळची पावणे सात वाजायलेत. बाबांनो, शेती करणं सोप अवघड आहे लई, सोपं नसतंय. तेव्हा तिकडे गोमाता चरायली बाबा. अवघं जंगलवर्गीय भाग, शांत सायंकाळ. मराठीमध्ये एक धडा होता आम्हाला वाट पाहताना. होळीनंतर थंडी झपाट्याने कमी होत जायची. आंब्यावर मोहर नुसता लखलख असायचा. परीक्षा तोंडावर आलेली असायची. असं काही तर मजकूर होतं, मला आठवण येईल आता. असं माझं शेत आहे. सोयाबीन कसं वापले बघा. शेतकऱ्याचं जीवन आणि संघर्ष. पाऊस आला तर शेती आहे, नाही तर शेती नाही. फक्त हमीभाव द्या, शेतकरी सुखीत राहील. योग्य भावने. माझं गेल्या वर्षी ऐंशी कट्टे मग सोयाबीन झालं होतं, फक्त अठ्ठ्याहत्तर पट्टी आली. हे ऊस कोण म्हणतो मराठवाडा दुष्काळी आहे. काय भाग आहे सगळीकडे असते, पश्चिम महाराष्ट्र, कोकण कुठं पण असतो तसा भाग.